मंडळी, आमचं पेशंट बघा काय खातय. लोकाचे पेशंट काय लय मज्जा आहे. माझा भाऊ मला घ्यायला आलाय आणि काय विचारत होता तुम्हाला? तर आता त्यांना सोलापूरला जायचंय, तर सोलापूरला सोडायला चालली आहे भेटून. Hi guys, welcome to my channel. So आजचा आहे ऑपरेशनचा सेकंड डे. तर आज मी काय काय करणार आहे हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि कोण भेटायला येते आज, स्पेशल माणूस येणार आहे आमच्या पेशंटला भेटायला. तर ते स्पेशल माणूस कोण आहे हे पण तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच. आणि काय करते आज दिवसभरात हे सगळं दाखवणार आहे. पेशंटला काय त्रास होतोय, पेशंट काय काय खायला मागतोय हे पण तुम्हाला दाखवते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. गुड मॉर्निंग मंडळी. तर आता मी चालली आहे घरी नवऱ्याला एकट्याला सोडून. अगं बाई, तोंडच वाकडं केलं आगावणे. नाश्त्याला दिले, चहा बिस्किट चारले, जास्त नाही थोडं. आता नाश्त्याला येणार आहे. नाश्त्यावाल्या काकांना म्हटले की आमच्या रूममध्ये आमच्या पेशंटला नाश्ता द्या, मी आले घरी जाऊन. तर जाऊ का पेशंट घरी? माझा भाऊ मला घ्यायला आलाय आणि काय विचारत होता तुम्हाला?
नाही झालं का?
दादीचं ऑपरेशन ना झालं ना बाळा? झालं झालं. तू येतो का भेटायला आता?
कवा?
चल मम्मी सोबत गाडीत दाजीला भेटायला जमन ना?
नाही. हा. हा. हा.
चला.
अरे गाडी लोकांची गाडी तशी ठेवली.
अ डॅडी, तुम्हाला जायचंय ना फिरायला?
अगं मी जातो पण ती गाडी तशी ठेवली नाही.
हा, शिवाय नका देऊ.
व्हिडिओ राहते काय ग- कोणता भरोसा घेतले काय?
कुठं चालली ग?
चाललो दवाखान्यात भेटायला जावायला.
जावायला भेटायला चालली?
हम्म.
बर, काय घेऊन चालली ग तू जावयासाठी?
जावयासाठी.
त्याच्या आवडीचं काय घेऊन चालली?
अगं मटकीची भाजी, चपाती, वडल्या शेंगा भाजून चालवल्या.
हा, वा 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 वा.
हा.
तो डबा खायचाच नाही, शेंगाच खात बसल बघ.
हा ना.
हा, त्याला लय आवडतात शेंगा.
जे आवडते ते खाते.
हा, ठीक आहे. पप्पाला पण कळायला लागले मोबाईल चालू केला का कसं बोलायचं.
हा हा
<laughs> ते बघतात मोबाईल चालू आहे ना, आणि मग मोबाईल मध्ये बघून बोलतात, नाही तर पहिले लक्ष देत नव्हते.
हा हा.
तर गाईज, आम्ही चाललोय आवरून घरी. घरीच म्हणते, घरून निघालोय आदित्यकडे भेटायला. आदित्यला म्हणजे मी तर तिथेच थांबणार आहे, मी आवरायला आले होते घरी. मम्मी चालली माझ्या बरोबर, परत रिटर्न जाईल, थोडा वेळ थांबून. मंडळी, मी आता नारळ पाणी घेऊन चालली माझ्या आधीसाठी. काकू देतात त्यात नारळ तोडून.
ज्यूस प्यायला सांगितलं होतं आधीला. रात्रीच्या साडेआठ वाजलेले, इकडे ज्यूसचे सगळे शॉप बंद झाले होते. मला ज्यूस भेटला नाही, स्लाइस पाजावे लागली त्याला. आज ज्यूस चांगला पाजते बिचारा माझा नवरा.
नाही अजून चालू. नाश्ता केला होता.
म्हणजे
नाही आता करायचं.
गोळ्या खाल्ल्या?
गोळ्या तर अजून नाही दिल्या.
गोळ्या काहीच नाही, फक्त पेन किलर देतात ते इंजेक्शन मधून, सलाईन मधून.
मज्जा आहे तेवढी तरी बेस्ट.
लय मज्जा आहे.
मज्जा नाही.
दुखतंय ना जास्त?
हम्म. खाली अँकलच्या तिथे.
होईल होईल.
तुम्हाला काही पाहिजे असेल तर त्यांना सांगा.
हो सांगा.
हम्म.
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 <laughs> Thank you. पेशंटची मम्मी आली आहे भेटायला. पेशंट वा, थारी मम्मी आई आहे. हम्म बोका दुखाते बिचारा माझ्या नवऱ्याचं. नको तर माझा नवरा जेवतोय आता, है ना. मंडळी, मम्मी आली होती आदित्यची भेटायला, तर आता त्यांना सोलापूरला जायचंय, तर सोलापूरला सोडायला चालली आहे. भेटून वगैरे झाले, थांबले थोडा वेळ ते, त्यांना काम आहे गावाकडे, तर ते आता गावाकडे चालल्यात. त्यांना सोडायला बस स्टॉपला चालली आहे मी. आदित्य झोपलाय जेवण करून. तर गाईज, माझ्या सासूबाईंना दिलंय आम्ही गाडीत एस टी मध्ये बसवून. खूप गर्दी होती, जागा भेटली पाहिजे. आणि मला एक फॅन पण भेटला जो कोकण्यांचा होता. तर मम्मीला म्हटलं तुला ओळखतंय का कोणी? <laughs> मला कोण नाही ओळखत ना?
मला नाही कोण ओळखत.
कोण नाही ओळखत? तुला फिरायला घेऊन आले बघ बाहेर मी. <laughs> तिला म्हटलं तुला ना तू बाहेर फिरत नाही. मला म्हणते अशीच फिरू का मग? म्हटलं चल ना आता सासूबाईला सोडू.
काय रे थांब ग.
तुला ऊसाचा रस प्यायचा का?
नाही, मला एक अं, फळ बघायचे हे.
मग काय घ्यायचं? हा बघ, एकच आहे.
मावशीने सांग नाही एवढी एक नाही नाही.
हा हाय हाय, बघ बघ. मंडळी, आमचं पेशंट बघा काय खातय.
हम्म.
लोकाचे पेशंट काय खातात, थांबा पहिलं काय खातात ते दाखवते. फ्रुट्स खातात, नारळ पाणी पितात. आमचा पेशंट काय खातोय बघा. काय खातोय?
खा म्हणले डॉक्टर.
खा म्हणले डॉक्टर, मग भेळ बीळ काही पण चालेल. काय बोलायचं बाबा,
नुसतं खायला लागला.
नुसता खायला लागलोय आता. नुसतं जाड व्हायचंय ना. तब्येत उतरली होती तितकी पूर्ण भरवायची ना आता. हम्म मम्मी पण येऊन गेली.
हम्म.
है ना. तर मंडळी पायाला आली आहे सूज आणि दुखतंय हो ना. पेन किलर चालूच आहेत अजून आमच्या.
हा.
चालायला वगैरे नाही सांगितलेलं. दोन आठवडे जागेवर बेड रेस्ट आहे, बिलकुल पाय हलवायचा नाहीये. आता उद्या ड्रेसिंग करणार आहेत, त्याच्यानंतर ते ठरवतील डिस्चार्ज कधी द्यायचा. डिस्चार्ज अजून कन्फर्म नाही आहे, एक दोन दिवस अजून इथेच असणार आहे असं मला वाटतंय, हो ना.
हा.
तर गाईज कालचा दिवस खूप टफ होता ऑपरेशनचा आणि I C यूमध्ये ठेवलेलं ऑपरेशननंतर तीन चार तास भूल उतरेपर्यंत. तरी पण आमचा पेशंट बोलत होतंच, पण मी गेली नाही. त्याच्यात तो मला रागवला, इतका रागवला, दोन तास आली नाहीच बघायला. I C यूमध्ये सारखं सारखं जाऊन देतात का? आणि आपली ओळख आहे, आपल्याला ओळखतात म्हणून काही पण करायचं असतं का, आती करायचं. तर मला काल ओरडा बसले ते, खूप ओरडलाय मला तो. आणि मी खूप बालिश आहे, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे मी किती बालिश चाळे करते. तर मला हे सगळं असं वेगळं काहीतरी वाटतंय. मला अशी लहान मुलांसारखी ट्रीट केलेलं आहे पहिल्यापासून, आणि आता मला दुसऱ्यांना असं लहान मुलांसारखं ट्रीट करायला कधीच नाही, मी जमलंच नाही मला. मम्मी पप्पा आजारी असेल तरी नाही जमलं, आणि आता आधी ते तरी पण नाही, सारखा ओरडतो, असं नाही करायचं तसं नाही करायचं, सारखं चिडचिड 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 करत असतो. आगाव कुठला. त्याची मम्मी पण बोलली चिडकाच आहे, चिडका कांदा. असा होता सगळा दिवस. घरी गेले, घरून आले, मम्मी आली होती आदित्यची, नंतर गप्पा बिप्पा झाल्या, जेवण वगैरे झालं, डब्बा घेऊन आले होते माझ्या नवऱ्यासाठी. नवऱ्याला लागतंय नुसता चाना मुना खायला. डॉक्टरांना विचारून मला लाज वाटायला लागली त्यांना विचारायला सारखं सारखं, हे देऊ का, ते देऊ का, ते देऊ का. तो मागतोय पण आज हेल्दी भेळ खातोय आता. नंतर काय तर चाय बिस्किटच खायचंय, अजून काय चपाती भाजी खायला नव्हती सांगितली, लिक्विड घ्यायला सांगितलं होतं. त्याला भूक लागली होती, चपाती भाजीच खायची होती. म्हणजे असे विचित्र विचित्र कारनामे करायला लागलाय. तर आता मम्मीला त्यांना सगळ्यांना सोडून आले, मी आणि आदित्यच आहे. काल पण रात्री मी होते, आज पण रात्री मीच आहे. माझे काका येणार आहेत, ते बोलले, त्यांना सांगितलं की आज नका धावपळ करू, कारण त्यांच्या घरी पण कार्यक्रम होता. तर काका येतात ते उद्या, मग उद्या रात्री नाईटला काका राहणार आहेत, आज मीच आहे. तसं मला काही टेन्शन वगैरे नाही आलं आहे, निवांत मस्त सेपरेट रूम आहे, स्पेशल रूम, झोपायचे वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एवढंच की सलाईन वगैरे सारखं चालू आहे, तर लक्ष द्यावं लागतंय. तर लवकर आमचा पेशंट बरा होऊ द्या, कारण त्याला त्रास होतोय. पटकन पटकन त्याचा त्रास कमी होऊ दे. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.